शिरपूर शहरातील आर.सी. पटेल मराठी प्राथमिक शाळेत शारदीय नवरात्री उत्सव निमित्त गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात शाळेतील मुलींनी नवदुर्गेचे रूप धारण केले होते. या नवदुर्गांचे विधिवत पूजन संस्थेचे सीईओ डॉक्टर उमेश शर्मा यांच्या हस्ते करण्यात आले. गरबा महोत्सवात शाळेतील इयत्ता बालवाडी ते चौथीच्या एकूण 1080 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रदीप गहिवरे यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात नवरात्रोत्सवानिमित्त कुमारिका पूजन याचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाला अकॅडमिक इन्चार्ज PV Patil, प्राचार्य प्रदीप साळुंके, क्रीडा समन्वयक JP Patil उपस्थित होते. गरबा महोत्सवात सहभागी विद्यार्थ्यांतून गरबा वेशभूषा असणाऱ्या विद्यार्थ्यांचे क्रमांक काढण्यात आले. सदर विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. परीक्षणाचे काम रुपाली पाटील, नैना शिंदे, ज्योती भदाणे, मनीषा भदाणे व सुचिता चौधरी यांनी केले. यावेळी पालकांनीही गरबा महोत्सवात भाग घेतला. पालकांतूनही उत्तम गरबा व वेशभूषा परिधान करणाऱ्यांचे क्रमांक काढण्यात आले. क्रमांक मिळविणाऱ्या पालकांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पाटील यांनी तर आभार विनोद माळी यांनी मानले.